Hello friends, welcome to my new vlog. आणि मग फायनली ज्या क्षणाची आम्ही सर्वजण खूप आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आज आला होता. सुजाता आणि अरविंद यांच्या शुभविवाहाचा दिन. आम्ही सर्वांनीही मस्तपैकी नटून थटून लग्न मंडपामध्ये हजेरी लावली. अशा प्रकारे मग सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, नातेवाईक या सर्वांनी लग्नाच्या वेळेआधीच लग्न मंडपामध्ये हजेरी लावली होती. आता खरं तर बघा ना, गावच्या लग्नाची हीच तर एक सुंदर विशेषता आहे की नवरा नवरीच्या डोक्यावर अक्षता टाकण्यासाठी वेळेच्या आधी सर्व हजर. आता खरं तर साडेबाराचा लग्नाचा मुहूर्त होता, पण त्याआधीच आम्ही सर्व लग्न मंडपामध्ये हजर राहिलो. नवरदेवाची जेव्हा गावातून घोड्यावरून मिरवणूक निघाली तेव्हाच तर खरं ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं, पण आम्हाला जायला नाही मिळालं. परंतु आमची ती देखील इच्छा पूर्ण झाली, कारण हॉलच्या बाहेरच मोठमोठ्या स्क्रीन लावल्या होत्या, त्यामुळे त्याच्यावरच आम्हाला नवरदेवाची मिरवणूक पाहता आली.
या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सुरडूरचे चोपडे मेजर आपल्या या ठिकाणी आगमन.
चला तर मग फ्रेंड्स, सर्व मिळून सुजाता आणि अरविंद यांच्या शुभविवाह या मंगलकार्यात सहभागी होऊया आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि सुखी संसारासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया.
दुपारी आधी लग्न नंतर नंतर काढूया ना आरामात. मग इथे काढूया का फोटो आपण पण? गुड्डी स्क्रीनवर लागले ना, बघू.
या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय अर्जुन चोपडे मेजर आपल्या या ठिकाणी आगमन होत.
फोटो इथे छान येतात, काढूया का? तुम्ही जरा ए, चला चला या पुढे, तुम्ही पुढे बसा.
सगळी माणसं लागली.
डॉक्टर वैभव अनंत कवळ साहेब आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. रमेश महादेव खळे मेजगाव आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. आपला सन्मान या निमित्तानं संपन्न होतोय. रमेश सदस्य समाधान शेटवलकर आपल्याला विनंती आहे, आपण समोरच्या बाजूला या. चंद्रकांत जगताप माजी सरपंच आपण समोरच्या बाजूला या.
बाबू एक इथे एक साईडला.
सन्माननीय अरुण अनंत कवळस काका आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. एम एस सी चे सेवानिवृत्त अरुण अनंत कवळस काका आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. आपला सन्मान या निमित्तानं संपन्न होतोय. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय नागामामा सातव आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. नागामामा उत्तम कापरे सर, पळसदेवचे रवी बनसोडे आपल्या या निमित्तानं आगमन होत आहे. आपला सन्मान संपन्न होतोय. रमाकांत मनकर आपल्या या निमित्तानं आगमन होत आहे. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपलं स्वागत आहे.
त्रिमूर्ती हॉटेलचे मालक सन्माननीय अप्पा सातव आपल्या या निमित्तानं आगमन होत आहे. त्रिमूर्ती हॉटेलचे मालक अप्पा सातव आपला सन्मान संपन्न होतोय. पाठीमागच्या बाजूला सर्वांना विनंती आहे, आपण भोजन करण्यासाठी समोरच्या बाजूला पाठीमागच्या बाजूला जावा. भोजनाचा आस्वाद
आमच्या देतात पैसे असतील ना.
पहिलवान उपस्थित असलेले सन्माननीय बजरंग राऊत आपल्या या निमित्तानं आगमन होत आहे. बजरंग राऊत आपला सन्मान संपन्न होतोय. डॉक्टर वैभव अनंतनवर साहेब, डॉक्टर वैभव अनंतनवर साहेब आपण समोरच्या बाजूला या, सन्मान स्वीकारा.
तालुका सर्व सैनिक संघटनेचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. काका धन्यवाद सर.
चंद्रशेखर विद्यालय श्रीपूर यांचा जो स्टाफ आहे त्या स्टाफने पुढे यायचं आहे.
चंद्रशेखर विद्यालयाचा संपूर्ण स्टाफ, मी नेहमी सांगत असतो की शिक्षकांचा सन्मान हा फार कमी ठिकाणी होत असतो. आज इथं तुमचा सहकारी मित्र शिक्षक आहेत आणि वर पित्याचे बंधू असतील सन्माननीय या कात्रे सरांच्या वतीने आपल्याला विनंती केली जाते, आपण चंद्रशेखर विद्यालयाचा स्टाफ शिक्षकांचं महत्व समाजातलं कमी होत असताना आज आपला इथं सन्मान होतोय. आम्ही आपल्याला चारदा पाचव्यांदा आम्ही आपल्या नावाचा नामोल्लेख करतोय. आपण समोरच्या बाजूला या यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय अभिजित संचेती आपला सन्मान या निमित्तानं संपन्न होतोय. लग्नाला सुरुवात माजी सरपंच लंगोटे साहेब, माजी सरपंच लंगोटे साहेब आपला सन्मान या निमित्तानं संपन्न होतोय. अगदी काही क्षणामध्ये ज्यांचं आगमन होतंय आणि ज्यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं लाभते.
शुभ मम हृदय निवास मुहूर्त शुभ लग्न सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विना.
शोभतो हस्ती अंकुश पद्म कलश.
सद्गुणा साधावी स्थिर कर्मयोग आपला बांधवा दोषना
मधुनी फुल निघाले, सुगंध इथे दळवळे. लेक लाडाचे आई बापाचे पाहुणे आज निघाले. शुभ मंगल शुभ घडीला, बोल शुभ मंगल शुभ दिनाला. सुजाता नवरीची घाली पुष्पमाला, नवरदेवाचे अरविंद वराला, भिडला आनंद तो गगनाला, बोला शुभ मंगल शुभ दिनाला. छायाईचा पोटचा गोळा, धनाजी पित्याचा जीवाचा जिवाळा, किती लाडाने सांभाळील तुझीला, जाते नांदाया सुजाता तू आजला. कंठ दाटून येत समयाला, बोला शुभ मंगल शुभ दिनाला. मामा गौतम उत्तम घडी अशोक त्या ठाई, सुनील होते ते धन्य ठाई. सरिता शुभांगी दीपाली आनंदी होई, प्रधन लक्ष्मी अलका घडीला. कंठ दाटून येत शुभ घडीला, बोला शुभ मंगल शुभ दिनाला. चुलते तानाजी आले नवलाई, अनिल विनायक धन्य होई. आजोबा पाटी हा सोळा आघडीला.
अतिशय सुंदर अशा पद्धतीचे फोटोग्राफर. स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सर्वांना कळकळीची विनंती आहे, कात्रे आणि सातव पाहुणे मंडळी असतील, नवरी मंडळी असतील, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, आमदार, खासदार यांना सर्वांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, अशी दोन्ही परिवाराच्या वतीने कळकळीची विनंती आहे. जेवणाची सोय अतिशय सुंदर अशी ठिकाणी आपण केलेली आहे. आपल्या स्टेजच्या पाठीमागे केलेली आहे, अशी सर्वांना हात जोडून विनंती आहे.
कन्यादानासाठी नवरी मुलीचे आई वडील, चुलता चुलते किंवा मामा मामी आपण ताट तांब्या घेऊन स्टेजवरती यायचंय. नवरी मुलीचे आई वडील किंवा चुलता चुलती कन्यादानासाठी ताट तांब्या घेऊन स्टेजवरती यायचंय. चला, नवरी मुलीच्या आई वडिलांना किंवा चुलता चुलतींना विनंती आहे, आपण कन्यादानासाठी ताट तांब्या घेऊन स्टेजवरती यायचंय.
पहिल्यांदा गणपतीची पूजा करा. गणपती हो, नाही तुम्ही करा की तुम्ही हात थोडं पलीकडे सारखं गजानन गणपती हवामे ज्ञानंत प्रेमती हवामे विघ्नांत निधिपती हवामे सर्व श्री गणपती देवते कलशाची पूजा करा. कलशाची कलशाची हे वधू, हे वधू, हे वधू माझे बरोबर एक पाऊल चालले म्हणून मला अन्न शिजवू लागणाऱ्या अन्नपूर्णा हो. पहिली सुपारी. हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ए, अध्यक्ष. समोर समोर घ्या सुपारी. इकडे अलीकडे माझ्याकडे. ओम ऊर्जे विपती भव कामामोदत भव पुत्र विंदवे बहुकृते संतु जरदे हे वधू, हे वधू, माझे बरोबर दोन <laughs> ओम ऊर्ज ओम राशोस्मय त्रिपदी भव सामामनुव्रत भव पुत्र विष्णवे बहुस्तुते संतु जरदे. हे वधू, माझे बरोबर तीन पावले चालली म्हणून माझे धन वाढविणारे. चल तिसरी. ओम मयो भव्याय चतुष्पदी भव सामामनुव्रत भव पुत्र विष्णवे बहुस्तुते संतु जरदे. हे वधू.
<laughs> हम्म. ते मी फोटो नाहीये खाला ना. जेव जेव. पाया पडते सगळ्यांच्या ना. कॅमेरामॅन असल्यासारखीच फील होते कधी कधी मला. कॅमेरामॅन असल्यासारखीच फील होते कधी कधी मला.
सोबत असिस्टंट.
हा, असिस्टंट काही.
पण काल हे झालं ना, त्यामुळे आज असं नाही. ठीक आहे, ते कालचं झालं, थोडंफार केलंय ना मी, पण आज कसं व्यवस्थित होत होतं ना. माझ्याकडे बघतच होती. <laughs> कोणीच no one is interested in crying, no one is interested for crying. काय बोलली मी?
परवा
आता मम्मी स्टार्ट करेल, थांब जरा.
मम्मी आज रडायच्या कंडिशन मध्ये नाहीये.
अरे हाय बाबा, ते बघ आता ते.
हॅपी मोमेंट, जाऊ दे. मुन्ना पण चालला काय?
लांब आहे
मुन्ना
मग आमचा सारखा टिपर जातो. मग काय वातावरण काल महेशगाव मध्ये येताना रडत होतो, महेशगाव मध्ये येताना रडत होतो. इथं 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 सारखा टिपर आहे आमचा. मग काय कशाला आता उद्या बस लावायची का गुगलच्यात नको. बसा अरे बस बस, चला बसा, रडायची काय गरज नाही.
काय बोलते तिला खुशी. आणि मा मामी कुठे गेल्या? ए, भेटला मला, भेटला.
मामा मध्ये चला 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 चला. अच्छा,
फोटो काढ बोलते ना.
दुसरं कोण बाहेर आहे आहे का? म्हणजे का झाली सगळी संपली? बसा. काय आणू घ्या आता बाय मामा आमची एक. बसा, जाऊ जाऊ बसा.
आणि मग अशा प्रकारे फ्रेंड्स, देवाच्या कृपेने अगदी आनंदाने, उत्साहाने आणि निर्विघ्नपणे सुजाता आणि अरविंद यांचा शुभविवाह सोहळा पार पडला. आता ॲक्च्युली खरं तर झालं असं की आम्ही सर्वजण कॅमेरा रेडी करून पोझिशनमध्ये होतो की नवरी आत्ता रडेल, नंतर रडेल, बाकी सर्वही रडतील.
पण सर्वांचा पोपट झाला, कोणीही रडलं. खरं तर काल ती बिचारी नवरी घरातून निघतानाच तिला किती अश्रू ना अनावर झाले होते आणि बाकी सर्वांना देखील. आणि तसं पण असं कुठे लिहिलं आहे की प्रत्येक वेळी निघताना नवरीने रडलंच पाहिजे, रडूनच आपले दुःख भावना या व्यक्त केल्या पाहिजे? ठीक आहे ना, एवढा मोठा आनंदाचा क्षण आहे, तो आनंदामध्ये साजरा झाला पाहिजे. आणि मग ती नवीन नवरी आनंदाने हसतमुखाने आपल्या घरी जात आहे, यापेक्षा मोठा तो आनंदाचा क्षण काय? I hope friends, तुम्हा सर्वांना गावाकडचं लग्न ही व्लॉग सिरीज नक्की आवडली असेल. असेच पुढे इंटरेस्टिंग आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका.
शुभम, अमोल मामाला म्हणाव, बया मामाची स्कॉर्पिओ ना, आपण सगळे घरी जाऊ. संगू मामा पुढे यावं लागेल. कुठं आहे माऊ? आहे का? हो, उचली सुद्धा नाही. ए, काच खाली घे. हा, चालतं. काय नाही अडचण. मारतो उद्या चक्कर सकाळी. हा हा, मग येतो मी कोमाने, येतो उद्या सकाळी. हा
सुजा बाय.
हा, जावा सोडून लगेच ये, कारण ही माफी येत आहे. चहा सुद्धा घ्यायला आपण नको आता, आपण लवकर ये. कोण नको ये बरं जा. हा हा, चला. आणि टाटा करा, टाटा करा. मी येतो म्हणा उद्या सकाळी. हा, गाडी काय घालवायची मी माऊला, माऊला घालवायची मी. हा,
कोणाचं काय कोणाचं काय.
चला जाऊ.
चलो बाय.
चला अण्णा, ओके ना? ओके, हा येत येतो उद्या सकाळी ये बाबा. हा, इथे हा, शंभर टक्के. माझं
आला मग सगळ्यात तू दिसतो समोर.
चला.
हा ए समर्था.